नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. गेल्या दीड महिन्यांपासून नांगी टाकून असलेल्या soyabean बाजारात आज काहीशी सुधारणा झाली आहे. देशातील बहुतांशी बाजारांमध्ये आज सोयाबीनचे भाव क्विंटल मागे पन्नास ते शंभर रुपयांनी वाढले होते. आता देशात सोयाबीनचे भाव वाढण्यामागं काही महत्त्वाची कारणं सुद्धा आहेत. तसंच ब्राझीलमधून सोयाबीनबाबत महत्त्वाची बातमी सुद्धा पुढे येते, याचाच आढावा आज आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. तसंच या पुढच्या काळामध्ये soyabean बाजारात नेमकं काय घडू शकतं याची सुद्धा चर्चा करणार आहोत. आता ब्राझीलमधली महत्त्वाची बातमी काय आहे, तसंच देशात सोयाबीनचे भाव का वाढले हे आपण पाहूच. पण त्याआधी सुरुवात करूयात आजच्या सोयाबीनच्या बाजारापासून, म्हणजेच भावापासून. तर आज सोयाबीनचे भाव सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे पन्नास ते शंभर रुपयाने वाढले होते. देशातील बहुतांशी बाजारांमध्ये आज सोयाबीनची सरासरी भाव पातळी ही किती होती, तर चार हजार तीनशे ते चार हजार सहाशे पन्नास रुपयांच्या दरम्यान होती. म्हणजेच भाव पातळीत आपल्याला कालच्या तुलनेमध्ये पन्नास ते शंभर रुपयांची वाढ दिसून आली. आता सरसकट बाजारांमध्ये ही वाढ झाली नाही, कारण कालच्या तुलनेत आजच बाजार आपल्याला सुधारलेला दिसतोय. म्हणजेच प्रक्रिया प्लांट्सने soyabean खरेदीसाठी जे काही भाव काढले त्याचा जर विचार केला तर हे भाव सुद्धा पन्नास ते शंभर रुपयांनी वाढलेले दिसत आहेत. आज प्रक्रिया प्लांटने चार हजार सहाशे पन्नास ते चार हजार सातशे पन्नास रुपयांच्या दरम्यान सोयाबीनची खरेदी केली होती. म्हणजेच बाजार समित्या आणि प्रक्रिया प्लांट्स यांच्या भावामध्ये आज आपल्याला काहीशी सुधारणा दिसून आली आणि गेल्या दीड महिन्यांपासून भाववाढीची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी ही काहीशी समाधानाची बाब म्हणता येईल. तरीही शेतकऱ्यांच्या अपेक्षेप्रमाणे ही वाढ नाहीये, कारण सोयाबीनचा भाव नोव्हेंबरच्या पातळीवर अजून सुद्धा पोहोचलेला नाहीये. आता बघूयात देशात सोयाबीनचे भाव का वाढले. देशात सोयाबीनचे भाव वाढण्यामागं महत्त्वाचं कारण ठरलंय ते म्हणजे खाद्यतेलाच्या किमती, त्यातही पामतेलाच्या किमती. कारण पामतेलाच्या किमती ह्या मागच्या काही दिवसांपासून आपल्याला वाढलेल्या दिसत आहेत. कारण यंदा एल निनोमुळे इंडोनेशिया आणि मलेशियामध्ये पामतेलाचं उत्पादन कमी झालंय. आता डिसेंबर आणि जानेवारी महिन्यात पामतेलाचं उत्पादन कमी झालं होतं, तसंच पुढच्या काही काळांमध्ये सुद्धा हे उत्पादन कमीच राहील असा एक अंदाज आहे. पण त्या तुलनेत पामतेलाची मागणी तर चांगलीच आहे, त्यामुळं पामतेलाचे भाव वाढलेत आणि पामतेलाचे भाव वाढल्यामुळंच भारताची पामतेलाची आयात सुद्धा मागच्या दोन तीन महिन्यांपासून कमी कमी होताना दिसते. जानेवारीत पामतेलाची आयात ही कमीच होती, तसंच फेब्रुवारीमध्ये सुद्धा पामतेलाची आयात कमी राहू शकते असा अंदाज आहे. आता पामतेलाचे भाव वाढल्यामुळं सोया तेल आणि सूर्यफूल तेलाची मागणी वाढलेली आहे. कारण पामतेलाचे भाव वाढले तरी पण आंतरराष्ट्रीय पातळीवर म्हणजे जागतिक पातळीवर सोया तेल आणि सूर्यफुलाचं उत्पादन चांगलं आहे, म्हणजेच पुरवठा चांगला आहे. त्यामुळं या दोन्ही तेलाचे भाव आपल्याला माहिती आहे की मागच्या वर्षाच्या तुलनेत सध्या मोठ्या प्रमाणात कमी झालेले आहेत आणि उपलब्धता पण चांगली आहे. त्यामुळं जे खरेदीदार आहेत किंवा आयातदार आहेत त्यांनी पामतेलाऐवजी सोया तेल आणि सूर्यफूल तेलाला पसंती दिली आहे. मग ह्या तेलाचे भाव किती आहे जर आपण आता विचार केला, म्हणजे जर आपण भारतात पामतेल आयातीचा जर विचार केला किंवा आयात करायचे म्हटलं, पामतेल आयातीसाठी नऊशे तीस डॉलर प्रति टन द्यावे लागतील.
तसंच सोया तेलाची आयात करायची म्हटलं तर एका टनासाठी नऊशे पंधरा डॉलर द्यावे लागतील आणि सूर्यफुलाच्या एका टनासाठी नऊशे दहा डॉलर मोजावे लागतील. म्हणजेच सध्या पामतेल हे सोया तेल आणि सूर्यफुलापेक्षा महाग आहे. म्हणजेच आयातदाराला म्हणजे आपल्या भारताला पामतेलापेक्षा सूर्यफूल आणि सोया तेल आयात करणं परवडतं, कारण त्याचे भाव कमी आहेत आणि उपलब्धता सुद्धा चांगली आहे. त्यामुळं झालं असं की सोया तेल आणि सूर्यफुलाला सुद्धा मागणी वाढली. मागणी वाढल्यामुळं साहजिकच तेलाचे भाव सुद्धा काही प्रमाणात वाढलेले आहेत. म्हणजेच आपण बघतो की मागच्या दोन दिवसांपासून सोया तेल, पाम तेल आणि सूर्यफूल तेल या तिन्ही प्रकारच्या तेलांमध्ये काहीशी वाढ झाली आहे. आता सोया तेलाला मागणी वाढली, भाव वाढले म्हटल्यावर सोया तेलाचा पुरवठा करण्यासाठी सोयाबीनची तर गरज लागणार आहे, कारण सोयाबीन गाळप करूनच सोया तेल मिळतं. मग सोया तेलाला मागणी वाढली, सोयाबीनला मागणी वाढली, त्यामुळं सोयाबीनचे भाव वाढले असं अभ्यासक सांगतायत. म्हणजेच प्रक्रिया प्लांट्सवाले आता सोयाबीनची खरेदी करतायत. भावाला आधार देणारा आणखीन एक घटक म्हणजे बाजारातील आवक. सोयाबीनची आवक गेल्या काही दिवसांपासून हळूहळू कमी होताना दिसते. आता यंदा दुष्काळ आहे, उत्पादन सुद्धा कमी आहे हे नव्यानं सांगण्याची गरज नाहीये. पण हंगामाच्या सुरुवातीपासूनच सोयाबीनची आवक जास्त होती, कारण गेल्या वर्षी सोयाबीनला चांगला भाव मिळाला नव्हता. नंतर शेवटच्या टप्प्यात तर अनेक शेतकऱ्यांना कमी भावात सोयाबीन विकावं लागलं होतं. यंदाही सुद्धा हंगामात आतापर्यंत सोयाबीनच्या भावात अपेक्षेप्रमाणे तेजी आली नाही किंवा पुढच्या काळात सुद्धा मोठी तेजी येईल आणि अपेक्षेप्रमाणे भाव मिळेल. म्हणजेच शेतकरी जे काही अपेक्षा करत होते सात हजार आठ हजार रुपयांचा तो मिळेल याची शक्यता जवळपास नाहीच आहे. त्यामुळं शेतकरी मिळेल त्या भावात आपल्याला सोयाबीन विकताना दिसत होते. यामुळं बाजारातील आवक ही जास्त होती. म्हणजेच दुष्काळी परिस्थिती आणि यामुळं घटलेलं उत्पादन अशी परिस्थिती असताना सुद्धा बाजारातील आवक चांगली होती. साहजिकच यामुळं भावावर सुद्धा दबाव आला होता. परंतु आता हळूहळू बाजारातील आवक सुद्धा आपल्याला कमी होताना दिसते आणि पुढच्या काळामध्ये ही आवक आणखी कमी होईल. म्हणजेच बाजारामध्ये उपलब्धता कमी कमी होत जाणार आहे आणि याचा आधार सोयाबीनला हळूहळू मिळताना दिसेल असं सुद्धा सांगितलं जात आहे. आणि सध्या बाजारातील आवक कमी होईल म्हणजे पुढच्या काही काळामध्ये कमी होत जाईल हे आता उद्योग आणि व्यापारी यांनी सुद्धा गृहीत धरलेलं आहे, कारण यंदा देशातील उत्पादन कमीच आहे. आता वळूयात ब्राझीलच्या बातमीकडे. आता आपल्याला माहिती आहे की यंदाच्या हंगामामध्ये ब्राझीलनं सोयाबीन बाजाराची चांगलीच गोची केलेली आहे. ब्राझीलमध्ये जसे जसे घडामोडी घडत गेल्या त्याचा थेट परिणाम आपल्याला सोयाबीनच्या बाजारात पडताना दिसला. आता ब्राझीलमधून मोठी बातमी आली आहे, कारण ब्राझीलची जी काही सरकारी संस्था आहे कोनाब नावाची आणि अमेरिकेचा कृषी विभाग म्हणजे यू एस डी ए या दोघांनी एक अंदाज दिला की ब्राझीलमधील सोयाबीन उत्पादन आणखी कमी होईल, म्हणजे गेल्या वर्षीपेक्षा कमीच राहणार आहे, विक्रमी तर होणारच नाहीये. आता यू एस डी ए आणि कोनाब या दोन्ही संस्थांनी एक अंदाज दिला. कोनाबचं म्हणणं आहे की ब्राझीलचं सोयाबीन उत्पादन एक हजार चारशे चौऱ्याण्णव लाख टनांवरच स्थिरावेल, म्हणजेच उत्पादन गेल्या वर्षीपेक्षा मोठ्या प्रमाणात कमी आहे. या संस्थेने म्हटलंय की ब्राझीलमधील अनेक सोयाबीन उत्पादक भागामध्ये सध्या कमी पाऊस आहे पाऊस कमी असल्यामुळं सोयाबीन उत्पादकता कमी राहणार आहे आणि त्यामुळेच उत्पादन घटीचा अंदाज या संस्थेने व्यक्त केला आहे. आता यू एस डी आणि कोनाब या दोन्ही संस्थांनी नुकताच एक अंदाज व्यक्त केला आणि त्याचे पडसाद आपल्याला बाजारावर पुढच्या काही दिवसांमध्ये उमटताना दिसून येऊ शकतात. आता ब्राझीलमधील सोयाबीन उत्पादन तर कमी होणार आहे, परंतु एकूण जागतिक उत्पादनाचा जर आपण विचार केला तर उत्पादन जास्तच राहणार आहे. कारण ब्राझील आणि अमेरिका सोडला तर इतर जे देश आहेत म्हणजे अर्जेंटिना, पेरुग्वे, चीन आणि इतर काही सोयाबीन उत्पादक देश, ह्या देशांमध्ये सोयाबीन उत्पादन चांगलं आहे आणि ह्या देशांमधलं उत्पादन वाढल्यामुळंच जागतिक सोयाबीनचा पुरवठा जास्त राहणार आहे. त्यामुळं सोयाबीनच्या भावावर अजूनसुद्धा आपल्याला दबाव दिसून येतोय. आता अर्जेंटिनाचं सोयाबीन उत्पादन गेल्या वर्षीपेक्षा जवळपास दुप्पट होईल असा अंदाज आहे आणि याचा दबाव आपल्याला एकूणच सोया तेल, सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावावर दिसून येतोय. परंतु पुढच्या काही काळामध्ये ब्राझील आणि अर्जेंटिनाच्या बाबत जशी स्पष्टता येत जाईल तसं बाजारामध्ये सुद्धा आपल्याला बदल होताना दिसतील. आता आपल्या देशात सोयाबीनच्या भावात काही प्रमाणात तर वाढ झाली आहे, पण आता ही वाढ अजून सुद्धा शेतकऱ्यांना अपेक्षित नाही. जसं सुरुवातीला म्हटलं तसं शेतकऱ्यांना अपेक्षा चांगल्या भावाची आहे. पण यंदाचं जर आपण एकूणच गणित पाहिलं तर सोयाबीनच्या भावात लगेचच मोठी तेजी येण्याची शक्यता खूपच कमी असल्याचं अभ्यासक सांगतायत. तरीही जे शेतकरी जास्त काळासाठी थांबू शकतात तेच शेतकऱ्यांनी पाच हजाराच्या आसपास टार्गेट ठेवायला काही हरकत नाही असं सुद्धा अभ्यासक सांगतायत. पण त्यासाठी आपल्याला आणखी काही काळ थांबावं लागेल, कारण बाजारातले समीकरणं हे सातत्यानं आपल्याला बदलताना दिसत आहेत. तसंच या पुढच्या काळात देशातील बाजार सुद्धा बाजारातील सोयाबीनची आवक आणि सरकारचं खाद्यतेल आयातीबाबतचं नेमकं धोरण कसं राहतं यावर अवलंबून राहतील. या पुढच्या काळात सोयाबीनच्या बाजारात नेमकं काय घडतं याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतच राहू. त्यामुळं आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.